नमस्कार मंडळी, मी सच्या. आज मी आलो आहो मयूरभाऊच्या ओळखीच्या एका जबरदस्त गॅरेजमध्ये, राहुल बारच्या साईडला असलेले Auto Genius Garage. मयूरभाऊ इथे काम करतात मॅनेजर म्हणून, तसंच कॅशियर, देखभाल, संपूर्ण व्यवस्थापनेची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. म्हणजे सांगायचं तर मयूरभाऊ इथे खऱ्या अर्थाने ऑलराऊंडर काम करतात. या गॅरेजमध्ये सर्व प्रकारचे फोर व्हीलर गाड्यांचं काम केलं जातं. गॅरेजची जागा खूप मोठी आहे, म्हणून एकाच ठिकाणी सगळं प्रोफेशनल पद्धतीने काम केली जातात. इथे तुम्हाला मिळतात सर्व प्रकारचे रिपेअरिंग काम, डेंटिंग आणि पेंटिंग, पूर्ण गाडी वॉशिंग आणि गाडीची संपूर्ण देखभाल एकाच छताखाली. तुमची गाडी छोटी असो किंवा मोठी, नवीन असो किंवा जुनी, इथे प्रत्येक गाडीची काळजी अगदी आपली समजून घेतली जाते. जर तुम्ही तुमच्या फोर व्हीलर गाडीसाठी एक विश्वास, प्रोफेशनल आणि ऑल इन वन गॅरेज शोधत असाल, तर Auto Genius Garage हा एक बेस्ट ऑप्शन आहे. राहुल बारच्या साईडला असलेले लखमापूर मंदिरजवळ Auto Genius Garage, जिथे तुमच्या गाडीला मिळते परफेक्ट केअर. मी इथे आलो होतो आमच्या गाडीचे फॉग लाईट बसवण्यासाठी. आधी भाऊने जुनेवाले लाईट काढले आणि त्याच्या जागी नवीन लाईट इन्स्टॉल केले. काम करताना कोणताही घाई नाही ना वायरिंगमध्ये गडबड, सगळं नीट, स्वच्छ आणि परफेक्ट फिटिंग केली. अशा प्रकारे फॉग लाईट व्यवस्थित इन्स्टॉल झाले आणि लाईट लागल्यावर गाडी एकदम टकाटक आणि स्टायलिश दिसायला लागली. कामाची क्वालिटी पाहून मला खूपच छान वाटलं आणि म्हणूनच हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करून ठेवा. ठीक आहे मंडळी, धन्यवाद.